या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. श्री महेश उर्फ मुन्ना बिराजदार यांचा अर्ज दाखल. कृषी उत्पन्न बाजार समिती सार्वत्रिक निवडणुकीसाठी मार्केट यार्डातील प्रसिद्ध व्यापारी श्री महेश उर्फ मुन्ना बिराजदार यांनी आडते व व्यापारी मतदारसंघातून अर्ज दाखल केले. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अठरा संचालक मंडळांच्या निवडीसाठी जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्या कार्यालयात पंचवीस मार्च पासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. शुक्रवारी दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी श्री महेश उर्फ मुन्ना बिराजदार यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसोबत अर्ज दाखल केला. मार्केट यार्डातील सर्व शेतकरी, व्यापारी, सभासद, कामगार वर्ग यांना सोबत घेऊन जाणारे व्यक्ती म्हणून महेश उर्फ मुन्ना बिराजदार यांची ओळख आहे. संघटनेनं अधिकृतरित्या संधी दिल्यास दिलेल्या संधीचं सोनं करेन व विजन व्यापारी सुरक्षा या प्रमुख मुद्द्यांवर आपण निवडणूक लढवितोय असं आश्वासन महेश उर्फ मुन्ना बिराजदार यांनी यावेळी दिलं. अर्ज दाखल करताना मुजीबभाई खलिफा, नारायण माशाळकर, साबीरभाई इनामदार, दिनेश उपासे, वीरेश गाडेकर, बसवराज उमरजे, लोकेश इरेकशेट्टी, अप्पासाहेब बिडवे, पिंटू इराकशेट्टी, सरफराज शेख, श्रीधर काळे, उमेश यादवाड, योगेश दुलंगे, जगदीश वळसंगे, समर्थ माशाळकर, अफजल सौदागर आदी मार्केट यार्ड व्यापारी संघ, महेश उर्फ मुन्ना बिराजदार मित्रपरिवार उपस्थित होते.
नमस्कार, मी महेश उर्फ मुन्ना भगवंत बिराजदार, सोलापूर कांदा आडत व्यापारी. एकोणीसशे शहाण्णवपासून मी मार्केटात आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून माझा आडत व्यवसाय आहे आणि मार्केटाच्या माध्यमातून मी सोशल ग्रुपच्या माध्यमातून अनेक कामं त्या ठिकाणी उपक्रम काम केलेलं आहे. आणि प्रत्येक आडत व्यापारीमध्ये कुठल्याही कामासाठी मी प्रथमतः तिथं मी जाण्याचं काम केलेलं आहे. आणि माझा संकल्प काय आहे, येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी आ- का आज अठ्ठावीस दिनांक व्यापारी स- वर्गातून मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मी व्यापारी संघटनेला मागणी करणार की मला काम करायची संधी द्या. माझं एकच आहे विजन व्यापारी सुरक्षा. ह्या प प्रमुख उद्देशांना मी व्यापारी उमेदवार अर्ज दाखल केलेला आहे. आणि व्यापारी संघटनाने मला ह्याचं उमेदवारी मला ज्यावेळी निश्चितपणे डिक्लेअर करतील त्यावेळी याची सोनं ह्याच्या ह्या संधीचं सुवर्ण संधी मी करून दाखवणार आणि व्यापाऱ्यासाठी एक चांगला उद्देश घेऊन ह्या ह्यामध्ये नवीन पावलं रुजू करणार, जेणेकरून टेक्नॉलॉजीचा उपयोग करून घेणं, शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीने भाव मिळाला पाहिजे, व्यापाऱ्याला चांगल्या पद्धतीनं, अशा अनेक गोष्टी आहेत. मी येणाऱ्या माझं जाहीर झाल्यावर, व्यापार जाहीर झाल्यावर माझे वचने काय आहेत, माझा संकल्प काय आहे, त्यावेळी मी सर्व लोकांना प्रदर्शित करणार आहे. आणि कृपया करून मला परत एकदा माझ्याबद्दल विचारविनिमय करावं व्यापारी संघटनाने.
Varun financial services, S B U mutual benefits fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था.
गेल्या तीन वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या अठरा वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील चव्वेचाळीस वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेला आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आतापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त Varun financial services, S B U mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक ब्याण्णव सव्वीस अडतीस ब्याण्णव ब्याण्णव. शाखा नंबर एक, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा नंबर दोन, S B U mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.